महानगर विकासाचा चेहरा बदलणाऱ्या मेगा प्लॅनला सुरुवात झाली असून ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आणि पनवेल या चारही महापालिकांच्या संगमावर बीकेसीपेक्षाही अत्याधुनिक बिझनेस हब उभारण्याची तयारी सुरू झाली आहे. जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी मार्गदर्शन करणार असलेल्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे ठाणे, नवी मुंबई आणि पनवेल महानगर पट्ट्यातील आर्थिक वाढीला चालना मिळणार आहे. बुलेट ट्रेनच्या ठाणे स्टेशन परिसरातील सुमारे तेराशे एकर जागेवर हे वर्ल्ड क्लास हब उभे राहणार आहे. ठाणे महापालिका या प्रकल्पाची नोडल एजन्सी असली तरी या विकसित होत असलेल्या हबसाठी नवी मुंबई आणि पनवेल महापालिकांचाही महत्त्वाचा सहभाग राहणार आहे. या दोन्ही शहरांच्या भौगोलिक जवळीकीमुळे high end corpo corporation offices, multinational कंपन्या, financial services, technology park, innovation centre अशा विविध उद्योगांना आकर्षित करण्यासाठी ही लोकेशन आदर्श ठरणार आहेत. पनवेल हा ट्रान्सपोर्ट हब म्हणून आधीच उदयास आला असून मेट्रो, मुंबई गोवा हायवे, पुरंदर पनवेल बोगदा, नवी मुंबई विमानतळ, सीबीडी खारघर स्मार्ट सिटी नियोजन अशा बहुमजली विकास प्रकल्पांमुळे पनवेलकडे गुंतवणूकदारांचा ओढा वाढला आहे. प्रस्तावित बिझनेस हबमुळे पनवेलमध्ये रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढतील. दिबा पाटील नवी मुंबई विमानतळ आणि बिझनेस सिटी यांचा हा संयुक्त विकास प्रदेशासाठी इंजिन ऑफ ग्रोथ ठरणार आहे.